Hello friends, उद्यान अधीक्षक आणि निरीक्षक या पेपर तुमचा लवकरच होणार आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा. तर त्या धर्तीवर जे तांत्रिक प्रश्न आहेत, टेक्निकल प्रश्न आहेत, ते आज आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की तुम्हाला यातून हेल्प होईल. पहिला प्रश्न आहे, हॉर्टिकल्चर म्हणजे काय? अगदी बेसिक प्रश्न आहे. हॉर्टिकल्चर याचा अर्थ काय आहे? तर तो आहे ऑप्शन क्रमांक बी, फळ, भाजीपाला, फुलशेती आणि शोभेच्या वनस्पतींचे शास्त्र. प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला लगेचच सांगेल. जर आपल्याला ऑप्शन वाचायला, रीड करायला वेळ हवा असेल तर आपण व्हिडिओला पॉज करायचं, स्वतः ऑप्शन रीड करायचे आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं. यानंतर पुढील प्रश्न, फळशेतीच्या शाखेला काय म्हणतात? तर याला विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन सी पोमोकल्चर म्हणतात. प्रश्न 3, भाजीपाला लागवडीसंबंधी शाखा कोणती? तर भाजीपाला लागवडीसंबंधी जी शाखा आहे ती आहे ओलेरीकल्चर. यानंतर पुढील प्रश्न, फुलशेतीसाठी कोणती शाखा आहे? फुलशेतीसाठी ऑप्शन ए फ्लोरिकल्चर आहे. यानंतर पुढील प्रश्न, द्राक्ष शेतीसाठी कोणती शाखा वापरली जाते? तर द्राक्ष शेतीसाठी ऑप्शन बी विटीकल्चर वापरले जाते. यानंतर पुढील प्रश्न, फळवृक्षांचे छाटणी प्रशिक्षण का करतात? कारण ऑप्शन ए त्यांना आकार द्यायचा असतो, त्यामुळे फळवृक्षांची छाटणी या ठिकाणी केली जाते. पुढील प्रश्न, फळझाडांमध्ये बहार नियंत्रणासाठी काय वापरतात? तर फळझाडांमध्ये बहार नियंत्रणासाठी ऑप्शन बी इथिफॉन वापरले जाते. यानंतर पुढील प्रश्न, केळीचा प्रसार प्रामुख्याने कशाद्वारे होतो? तर सांगायचं आहे केळीचा प्रसार प्रामुख्याने कशाद्वारे होतो? तर तो आहे ऑप्शन बी सकर्सच्या माध्यमातून. पुढील प्रश्न, अन्नद्रव्यांमध्ये बोरॉनची कमतरता कोणत्या लक्षणांनी ओळखता येते? तर कोणती लक्षणं आहेत ती? तर फळ गळ होते तसेच वाढ थांबते, या दोन्ही कारणांमुळे आपण म्हणू शकतो की त्या ठिकाणी अन्नद्रव्यांमध्ये बोरॉनची कमतरता आली आहे. यानंतर पुढील प्रश्न, मातीतील pH फळबागेसाठी किती असावा? तर मातीतील pH हा फळबागेसाठी ऑप्शन बी 6 ते 7 इतका असला पाहिजे. अजून प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. उद्यान अधीक्षक व निरीक्षक यासाठी आपण एकूण 2500 प्लस प्रश्न तयार केले आहेत. सोबत तुम्हाला 20 ऑनलाईन टेस्ट आणि 2 मॉक टेस्ट, 20 ऑनलाईन टेस्ट ह्या सब्जेक्टिव्ह असतील आणि 2 मॉक टेस्ट या संपूर्ण अभ्यासक्रमावर म्हणजे 60 नॉन टेक्निकल, 40 टेक्निकल अशा 2 टेस्ट आपण प्रोव्हाइड करत आहोत. ज्या 2 मॉक टेस्ट असणार आहेत त्या 100 प्रश्नांच्या आहेत, 20 ऑनलाईन टेस्ट आहेत, 2500 प्लस प्रश्न आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. प्राईज आहे 299. हे जर केलं तर तुमची 40 प्रश्नांची तयारी चांगल्या पद्धतीने होऊन जाईल. ऑनलाईन टेस्ट आहेत, मल्टिपल अटेम्प्ट आहेत, कितीही वेळेस तुम्ही टेस्ट देऊ शकता. त्या टेस्टमध्ये टायमर देखील आहेत आणि हे जे संपूर्ण मटेरियल आहे ते आम्ही तुम्हाला मराठी भाषेत उपलब्ध करून देत आहोत, तर नक्की परचेस करा. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता.
सोबत लक्षात घ्या, कल्याण डोंबिवली महानगरपालिका नॉन टेक्निकल मटेरियल जर आपल्याला हवं असेल तर आपल्याकडे 19,000+ प्रश्न आहेत. याच टॉपिकवर 300 ऑनलाईन टेस्ट आहेत. प्राईज आहे 499. तुम्हाला याकरता DnyanVandana Educator application download करावं लागेल. यात तुम्हाला सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका, full length test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, online test, Maharashtra municipal act 1000 प्रश्न आणि 40 ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत. हा जर पॅकेज घेतला तर तुम्हाला नॉन टेक्निकलसाठी बाकी काहीही करण्याची आवश्यकता नाही. तर दोन्ही मटेरियल आपण ॲप्लिकेशनमध्ये जाऊन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनमध्ये कोर्स टॅबमध्ये जायचं, वरती सर्च देखील करू शकता आणि कोर्स नक्की तुम्ही परचेस करा. जर तुम्हाला कोर्स सापडत नसेल किंवा काही अडचण येत असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअपचा जो नंबर आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. यानंतर पुढील प्रश्न, टोमॅटोचे शास्त्रीय नाव काय आहे? तर टोमॅटोचं शास्त्रीय नाव जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी. यानंतर पुढील प्रश्न, द्राक्षांचे शास्त्रीय नाव काय आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक सी, विटिस विनिफेरा. पुढील प्रश्न, फ्लोरिकल्चरमध्ये वापरले जाणारे सामान्य वाढवर्धक कोणता आहे? तर तो आहे ऑप्शन ए, GA3. पुढील प्रश्न, गहू, भात ही पिकं कोणत्या प्रकारात मोडतात? तर ही पिके अन्नधान्य प्रकारात मोडतात. पुढील प्रश्न, आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व जास्त असते? तर आवळ्यामध्ये ऑप्शन क्रमांक सी, सी जीवनसत्व जास्त असतं. पुढील प्रश्न, आंबा फळासाठी महत्त्वाचे पोषण तत्व कोणतं? तर ते आहे ऑप्शन क्रमांक सी, पालाश. पुढील प्रश्न, आंबा फळाला लागणारे कीटक कोणते? तर आंबे फळाला लागणारे जे कीटक आहे ते आहे फळमाशी. पुढील प्रश्न बघायचा आहे, आंबा लागवडीसाठी योग्य अंतर किती असावे? तर ते आहे ऑप्शन सी, 7 बाय 7 मीटर ही स्टँडर्ड आहे, परंतु वेगवेगळ्या पुस्तकामध्ये तुम्हाला वेगवेगळे अंतर दिसू शकते. तर स्टँडर्ड म्हणजे बऱ्याचशा पुस्तकामध्ये 7 बाय 7 आहे, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न, कोणत्या सिंचन पद्धतीने पाणी बचत सर्वाधिक होते? तर कोणती सिंचन पद्धत आहे ती? तर ती आहे ऑप्शन क्रमांक सी, ड्रीप सिंचन. यानंतर पुढील प्रश्न, कॅक्टस हा कोणत्या प्रकारात मोडतो? तर लक्षात घ्या, कॅक्टस हा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन डी, शोभेची वनस्पती या प्रकारात मोडतो. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करायचे लगेचच. पुढील प्रश्न आहे, फळांची गळ होण्यापासून संरक्षणासाठी कोणता हार्मोन वापरतात? तर तो आहे ऑप्शन ए, NAA. पुढील प्रश्न, कलम ग्राफ्टिंग करताना रूट स्टॉक म्हणजे काय?
तर राईट आन्सर आहे ऑप्शन बी, मूळ असलेला भाग. पुढील प्रश्न, बियाणांची उगमशक्ती वाढवण्यासाठी कोणती प्रक्रिया करतात? तर ही जी प्रक्रिया आहे ती आहे ऑप्शन क्रमांक बी, स्कॅरिफिकेशन ही प्रक्रिया करतात. पुढील प्रश्न, गूळ, जाम, मुरंबा तयार करण्यासाठी कोणते फळ अधिक वापरले जाते? तर ते जे फळ आहे ते आहे ऑप्शन सी, आवळा. पुढील प्रश्न, झाडांची उंची कमी ठेवण्यासाठी कोणता हार्मोन वापरला जातो? तर झाडांची उंची कमी ठेवण्यासाठी ऑप्शन क्रमांक डी, पॅक्लोबुट्राझॉल हा हार्मोन वापरला जातो. पुढील प्रश्न, बागकामात ट्रेंचिंग म्हणजे काय? तर बागकामात ट्रेंचिंग म्हणजे ऑप्शन क्रमांक सी, चर खोदणे. पुढील प्रश्न, केळीचे प्रामुख्याने पुनरुत्पादन कशाद्वारे होते? तर लक्षात घ्या, केळीचे प्रामुख्याने पुनरुत्पादन हे ऑप्शन क्रमांक बी, सकरच्या माध्यमातून होते. पुढील प्रश्न, गुलाबाच्या कलमासाठी योग्य वेळ कोणती? तर गुलाबाच्या कलमासाठी योग्य वेळ जी आहे ती आहे ऑप्शन बी, ऑक्टोबर. पुढील प्रश्न बघायचा आहे, भुईमुग कोणत्या प्रकारच्या वनस्पतीमध्ये मोडतो? तर तो मोडतो ऑप्शन बी, डाळीचे. आणि विद्यार्थ्यांनो, जो आपण नवीन व्हॉट्सॲप ग्रुप तयार केला आहे तुमच्या परीक्षेसाठी कल्याण डोंबिवलीसाठी, त्याला जॉईन करून घ्या, ज्यावर आपण एक्झामचे अपडेट आणि एक्झामचं मटेरियल शेअर करणार आहोत. तसेच आपण डेली करंट अफेअर्स हे यूट्यूब चॅनल तयार केलं आहे, ज्यावर आपण डेली 2 रील्सच्या माध्यमातून चालू घडामोडींचे प्रश्न बघत असतो विथ एक्सप्लेनेशन. तर त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यानंतर पुढील प्रश्न, गादी वाफ्यावर भाजीपाला लागवड का केली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे वरील सर्व, म्हणजे अधिक उत्पादनासाठी, पाण्याची बचत करण्यासाठी आणि तण नियंत्रणासाठी. पुढील प्रश्न, कोणत्या वनस्पतीवर स्टेम कटिंग वापरतात? तर ते वापरतात ऑप्शन ए, गुलाबावर. पुढील प्रश्न, जास्त पावसाळी भागात कोणती फळझाडे चांगली होतात? तर जास्त पावसाळी भागात ऑप्शन डी, जांभूळ ही फळझाडे चांगली होतात. पुढील प्रश्न, पार्थेनोकार्पिक फळे म्हणजे काय? तर पार्थेनोकार्पिक फळे म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी, बियांशिवाय फळे. यानंतर पुढील प्रश्न, हार्वेस्टिंग नंतर फळांच्या शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी काय वापरतात? तर लक्षात घ्या, हार्वेस्टिंग नंतर फळांच्या शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी ऑप्शन डी, वरील सर्व, म्हणजे थंड साठवण, गरम पाण्याचा बाथ आणि गॅस पॅकिंग या पद्धती वापरल्या जातात. पुढील प्रश्न, पीक संरक्षणासाठी IPM म्हणजे काय?
तर पीक संरक्षणासाठी IPM म्हणजे option B, integrated pest management. यानंतर पुढील प्रश्न, फळे पक्व होण्यासाठी कोणता वायू जबाबदार आहे? तर फळे पक्व होण्यासाठी ऑप्शन सी इथिलीन हा वायू जबाबदार आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या पिकात सकिंग पेस्टची समस्या जास्त असते? तर ती आहे ऑप्शन बी टोमॅटो या पिकामध्ये. आणि विद्यार्थी मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी 2500 प्लस प्रश्न तयार केलेत. अगदी क्वालिटी कंटेंट आहे. परीक्षेत 40 प्रश्न विचारणार आहे. 2500 प्रश्नांची आपण तयारी करून घ्यायची. त्यानंतर ज्या सब्जेक्टिव्ह 20 ऑनलाईन टेस्ट आहेत त्या द्यायच्या आहेत. आपण त्यामध्ये अजून ऑनलाईन टेस्ट ॲड करत आहोत. जर आज व्हिडिओ बघत असाल तर ॲप्लिकेशनमध्ये जाऊन बघितलं तर त्यामध्ये 30 किंवा 40 ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटेल. आत्ता 2 मॉक टेस्ट तुमच्यासाठी दिले आहेत, फुल मॉक टेस्ट, त्या देखील विद्यार्थी मित्रांनो आपण ट्राय करायचं आहे. म्हणजे परीक्षेत जे 100 प्रश्न विचारणार आहे 90 मिनिटांसाठी 30 स्ट्रॅटेजी आपण या ठिकाणी यूज केली, त्याचा देखील आपण फायदा घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, बागेत तण नियंत्रणासाठी कोणता पर्याय चांगला असतो? तर तो आहे सर्व पर्याय, म्हणजे मल्चिंग करा, निंदणी करा किंवा रासायनिक तणनाशक वापरा, हे सर्व नियंत्रणासाठी चांगले पर्याय आहेत. पुढील प्रश्न, शेंगदाणा कोणत्या कुटुंबात मोडतो? तर तो मोडतो ऑप्शन बी या प्रकारात. पुढील प्रश्न, आंब्याचे सर्वाधिक लागवड क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? तर आंब्याचे सर्वाधिक लागवड क्षेत्र हे ऑप्शन बी उत्तर प्रदेश राज्यात आहे. यानंतर पुढील प्रश्न, भाजीपाला लागवडीसाठी सर्वोत्तम प्रकारची माती कोणती? तर ती आहे गाळयुक्त दमट माती. पुढील प्रश्न, ग्राफ्टिंगमधील वरच्या भागाला काय म्हणतात? तर वरच्या भागाला सायन असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, पानाचे पिवळसरपणा कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेचे लक्षण आहे? तर लक्षात घ्या, हे जे लक्षण आहे ते आहे नत्र याचे कमी झालं आहे, कमतरता आले आहे, त्यामुळे पाने पिवळसर पडतात. पुढील प्रश्न, पाण्याच्या बचतीसाठी कोणती मल्चिंग योग्य आहे? तर ती आहे सर्वच मल्चिंग योग्य आहेत, म्हणजे पातळ मल्चिंग करा, प्लास्टिक मल्चिंग करा किंवा शेणखत मल्चिंग करा. पुढील प्रश्न, आवळा उत्पादनासाठी योग्य हवामान कोणते आहे? तर लक्षात घ्या, आवळा उत्पादनासाठी योग्य हवामान जे आहे ते आहे उष्ण व कोरडे. पुढील प्रश्न, फ्रूट ड्रॉप टाळण्यासाठी फळबागेत कोणती पद्धत वापरतात? तर सर्वच पद्धत वापरली जातात, म्हणजेच हार्मोन स्प्रे असू दे, सिंचन नियंत्रण असू दे किंवा फवारणी, या पद्धत फ्रूट ड्रॉप टाळण्यासाठी वापरल्या जातात. पुढील प्रश्न, टोमॅटो लागवडीसाठी कोणती कीटक समस्या प्रमुख आहे? तर ती आहे व्हाईट फ्लाय, ही समस्या मोठ्या प्रमाणात बघायला भेटते. यानंतर पुढील प्रश्न, बागेतील झाडांमध्ये अन्नद्रव्य संपवण्याची प्रक्रिया कोणती? तर ती आहे फोलियर स्प्रे, ड्रिप फर्टिगेशन आणि मातीखालील खत, ही सर्व प्रक्रिया या ठिकाणी येतात. पुढील प्रश्न, भारतात राष्ट्रीय हॉर्टिकल्चर मिशन कधी सुरू झाले? तर हे सुरू झालं आहे ऑप्शन बी 2005मध्ये. पुढील प्रश्न, हॉर्टिकल्चर प्रशिक्षण देणारी प्रमुख संस्था कोणती? तर ती आहे ऑप्शन क्रमांक सी IIHR Bengaluru. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत जर तुम्हाला रँक काढायची असेल, पोस्ट मिळवायची असेल, तर जे आपण मटेरियल तयार केलं आहेत, ज्यामध्ये आपण बघू शकता horticulture style of gardening, lawn development, roadside plantation of trees, फुलझाडे, कुंपणे, बॉन्साय व त्यांची निगा, वार्षिक फुलझाडे, topiary, indoor and outdoor potted plant propagation, roses, hanging basket, cut flower लागवड, मेडिसिनल प्लांट, सुगंधी वने, प्रोपोगेशन, वनस्पती संरक्षण, नर्सरी व्यवस्थापन, नियमित बागकाम कार्य, feature of garden, garden shows and competition, floral ornament and floral arrangement. हा जो सिलेबस दिला आहे, प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला MCQ भेटेल. 2500+ प्रश्न आहेत, 20 ऑनलाईन टेस्ट आहेत, 2 मॉक टेस्ट आहेत. तर नक्की Application download करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. कोर्स परचेस करा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. तसेच नॉन टेक्निकलचं कंप्लीट मटेरियल जर पाहिजे असेल तर हे देखील ॲप्लिकेशन थ्रू घ्यायचं आहे. ऑनलाईन टेस्ट दिले आहेत, खूप साऱ्या ऑनलाईन टेस्ट आहेत. मॉक सराव करण्याकरता तुम्हाला नक्की याची देखील मदत होणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जो नवीन यूट्यूब चॅनल आहे त्याला जॉईन करायचं आहे. तसेच जो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला जॉईन करा. या टॉपिकवर अजून प्रश्न हवे असेल तर आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक, तर त्याला लाईक करा आणि कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे तो आपण खाली कमेंट करायचा आहे. Thank you.